मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्र गोट फार्म वैजापूरमध्ये क्वालिटी आणि क्वांटिटी कोटा आणि तोतापुरी शेळ्या पाठी बोकड नवीन लॉटची गाडी फार्मवर आलेली आहे. पहा, प्युअर कोटा, प्युअर तोतापुरी, क्वालिटी आणि क्वांटिटी नवीन लॉटची गाडी मित्रांनो फार्मवर आलेली आहे. पाहू शकता आपण महाराष्ट्र गोट फार्म वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. 40-50 नगाची गाडी आहे मित्रांनो. यामध्ये आदन पाठी बोकड पण आहेत, तसेच मोठ्या शेळ्या, मोठे ब्रीडर बोकड सुद्धा आहेत मित्रांनो. गाभण शेळ्या, वेलेल्या चालू दुधाच्या शेळ्या पण आहेत. प्युअर कोटा, प्युअर तोतापुरी, आदन 2 दात, 4 दात, 6 दात, काही 8 दात पण आहेत. गाभण शेळ्या पण आहेत, खाली शेळ्या पण आहेत, चालू दुधाच्या वेलेल्या आणि मोठे ब्रीडर बोकड पण सर्व काही उपलब्ध आहे मित्रांनो. योग्य रेटमध्ये आपल्याला भेटून जाईल. खात्रीशीर विक्रेते आहेत मित्रांनो, बिंदास व्यवहार करा. मुक्काम पोस्ट वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मोबाईल नंबर आहे 9561056009. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत वगैरे फोनवर सांगितली जाईल. प्युअर कोटा, प्युअर तोतापुरी, आदन 2 दात, 4 दात, 6 दात, 8 दात, गाभण शेळ्या, खाली शेळ्या, मोठे ब्रीडर बोकड, पहिला रूपाटी सर्व काही उपलब्ध आहे क्वालिटी आणि क्वांटिटीमध्ये. धन्यवाद.